इथं तयार झालेली होडी ही किती पूर आला आणि किती लाटा आल्या तरी ती होडी पलटत नाही. आम्ही नाही, खरं खरं सांगतो मी, मी काय राजकीय भाष्य नाही करत. नदीत लय होड्या असल्या तर शहाण्याने काठ सोडू नये. त्यामुळं कोण कुठल्या होडीत बसलाय याचा जरा कळायला अवघड असतं. त्यामुळं आता हे आमच्याकडची लय गेलं तिकडे गेले, हे गेलेले आहेत. विशालने सांगितलं असेल तिकडे जावा म्हणून की सांगलवाडीचं सगळ्यात महत्व काय असेल तर इथला बोट क्लब आणि इथल्या होड्यांच्या स्पर्धा. आणि त्यांनी खात्रीनं ही होडी पहिली येणार हे सांगितलं. ते या होड्या कृष्णा नदीला, पंचगंगेला आसपास बऱ्याच ठिकाणी स्पर्धेला या सगळ्या होड्या जातात आणि बऱ्याचशा जणांचा सामना झालेला असतो. त्यामुळे खात्री असते की ही सांगलवाडीची होडी पहिली येणार. आणि त्यातून मला खात्री आहे की या सांगलवाडीने होडीमध्ये एवढं प्रावीण्य मिळवलेलं आहे की प्रचंड मोठ्या प्रमाणात, अगदी पुरातल्या होड्या देखील मला वाटतं सांगलवाडीनेच पुरवलेल्या आहेत मागच्या वर्षी, मागच्या चार पाच वर्षापूर्वी आणि आता पण. त्यामुळं इथं तयार झालेली होडी ही किती पूर आला आणि किती लाटा आल्या तरी ती होडी पलटत नाही. आम्ही नाही, खरं खरं सांगतो मी, मी काय राजकीय भाष्य नाही करत. हे वैशिष्ट्य कसं आहे की इथली होडी जी आहे किती लाटा आल्या तर त्याची रचनाच एवढी उत्तम केलेली आहे. कारण पूर्वी एकदा पूर आला एकोणीस साली आणि त्याच्यापूर्वी एकदा, तर एकोणीस साली ज्या होडी घेण्यात आल्या एकोणीस वीस साली, त्या फुल प्रूफ आहेत. कितीही तुम्ही वजन ठेवलं तरी होडीचा बॅलन्स जात नाही. एवढं उत्तम रचना होडीची करण्याचं काम याच सांगलवाडीत होतं. त्यामुळे होडी आणि होडीच्या स्पर्धा या कदाचित सांगलवाडी, कवठे पिरान या भागातल्या लोकांचं कोणी हात धरणार नाही, एवढं चांगलं काम या भागातले तरुण करतात. त्यावेळी हरिदास पाटलांनी मला सांगितलं की जया भाऊ आमच्या जया गोरेंचा हे जयकुमार गोरेंचा आणि आपला एवढा सांगलवाडीचा परिचय पूर्वी मला माहित होतं, पण कसा परिचय हे पुन्हा एकदा त्यांनी त्याची उजळणी केली. त्यामुळे सांगलवाडीकरांचे आणि जयकुमार गोरेंचे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध आहेत. आज ते सोलापूरहून इतका लांबचा प्रवास करून या कार्यक्रमाला आले, त्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि ग्रामविकास मंत्री म्हणून अधिक चांगल्या पद्धतीने ते आज काम करतायत. मला खात्री आहे की त्यांना मिळालेल्या या संधीचं निश्चितपणानं सोनं ते केल्याशिवाय राहणार नाही. आज या निमित्ताने आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचं स्वागत करतो. एकावन्नावा वाढदिवस आहे, म्हणजे आता ज्येष्ठात तुम्ही आला, त्यामुळं एकावन्न ते एकसष्ट हा प्रवास हा वेगळाच प्रवास असतो आणि मला खात्री आहे की सांगलवाडी देखील तुम्हाला त्या निमित्तानं प्रत्येक पदोपदी प्रोत्साहन दिल्याशिवाय राहणार नाही. राहता राहिला प्रश्न आमच्या सुहास बाबर साहेबांचा, अनेक होड्या असल्यामुळं त्यांच्यासमोर चिंता आहे, त्यामुळं नदीत लय होड्या असल्या तर शहाण्याने काठ सोडू नये. त्यामुळं कोण कुठल्या होडीत बसलाय याचा जरा कळायला अवघड असतं. त्यामुळं आता हे आमच्याकडची लय गरज तिकडे गेले, ते गेलेले आहेत. विशालनेच सांगितलं असेल तिकडे जावा. मला डाऊट आहे विशाल काय कधी करेल ते. आधी एक म्हणजे आता सांगलीकरांना उत्सुकता काय आहे, तर दोन हजार एकोणतीस ला विधानसभेचं तिकीट तुम्ही कुणाला देणार? जाऊ दे, विनोदाचा भाग, हे काय राजकीय व्यासपीठ नाही, मलाही काय कुणाला त्रास द्यायचा नाही. पण मी जयाभाऊंनी विधानसभेत अनेक वर्ष काम केले आणि त्यांच्या पक्षाने त्यांना अतिशय चांगली संधी महाराष्ट्र ग्रामविकास मंत्री म्हणून काम करण्याची दिलेली आहे. ते धडाडीचे आहेत आणि प्रभावीपणानं ते आज काम करतायत.